sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. कणकवली शहराला जोडणारा ग्रामीण भागासाठी सोयीचा ठरणारा कणकवली गणपतीसाना जाणवली पुलाचे काम जलद गतीने सुरू आहे. 15 जून पर्यंत हे काम पूर्ण केलं जाणार आहे. कणकवली शहरात येणाऱ्या लोकांसाठी हा पूल महत्त्वाचा ठरणार आहे. या पुलाची रुंदी 7.5 मीटर असून उंची 6 मीटर आहे. दोन्ही साईडला पादचाऱ्यांना चालण्यासाठी ट्रॅक असणार आहे. त्यामुळे या पुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी उपविभागीय अभियंता कमलिनी प्रभू पाहणी करीत असल्याची प्रतिक्रिया कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांनी दिली. कणकवली गणपतीसाना जाणवली पुलाच्या कामाची पाहणी गुरुवारी सायंकाळी 7 वाजता कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड, उपविभागीय अभियंता कमलिनी प्रभू, उपअभियंता विनायक जोशी यांनी करत संबंधित ठेकेदाराला जलद गतीने काम पूर्ण करण्याच्या सूचना केल्या. गेले 8 दिवस हे काम रात्रंदिवस सुरू आहे.
जाणवलीचा जो पूल आहे, ज्याला गणपती साना असा पूल म्हणतात, हा नाबार्डमध्ये मंजूर आहे. काही दिवसापूर्वीच याचं भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते झालेलं आहे. 70 मीटर लांबीचा हा पूल आहे आणि 15 जूनपर्यंत काम करण्याच्या दृष्टीनं आम्ही याचं नियोजन आहे. आमच्या डेप्युटी इंजिनियर जे आहेत प्रभू मॅडम, या याच्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत आहेत. ठेकेदारसुद्धा दिवसरात्र हे काम करत आहेत. तर 15 जूनपर्यंत काम पूर्ण होईल असं मला वाटतंय.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने सर्वच रस्ते, पूल यांची भूमिपूजन झालेली आहेत, पण तशा पद्धतीने अजूनही काम काही ठिकाणी संथ गतीने, काही ठिकाणी फास्ट होत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
भूमिपूजनानंतर सर्व काम आमची सुरू झालेली आहे. कोणतेही काम संत गतीने नाही. कन्हेळीचा रस्ता तर आपण पाहिला असेल, आचऱ्याकडे जाणारे रस्ते पाहिले आहेत, ते सगळे युद्ध पातळीवर आमची कामं सगळी सुरू आहे.
कणकवली आणि जाणवलीसाठी जोडणारा हा ब्रिज आहे, याची लांबी रुंदी कशी असेल आणि किती याचा फायदा होईल कणकवलीला?
ह्याच्यामध्ये हा 7.5 मीटर रुंदीचा पूल आहे आणि याला दोन्ही बाजून आपण जे काय पादचारी लोक आहेत, पायी जाणारे लोक आहेत किंवा मोटरसायकलवर जाणारे आहेत किंवा सायकल घेऊन जाणारे लोक आहेत, त्यांना आपण दोन्ही बाजूने फुटपाथ पण दिलेले आहेत स्वतंत्र. आणि हा 7.5 मीटर रुंदीचा पूल आहे.
भविष्यात कणकवलीकरांना याचा कसा फायदा होईल?
कणकवली आणि हे पलीकडचं जे जाणवली गाव आहे, ते ह्या गावाला आणि या कणकवली शहराला हा जोडणारा महत्त्वाचा पूल आहे. या दोन्ही गावाला आणि त्या ग्रामस्थांना हा जवळचा मार्ग म्हणून हा दुवा ठरणार आहे हा गणपती साना पूल.
गणपती साना आहे तर देवगड, वैभववाडी आणि खारेपाटण या भागातून जे लोक रेल्वे स्टेशनला जातील तर ते कणकवली शहरातून न जाता या पुलावरून रेल्वे स्टेशनला जातील. शहरातील वाहतूक कोंडी जी आहे ही कोंडीसुद्धा बऱ्याच अंशी कमी होण्याला मदत होईल आणि हा रेल्वे स्टेशन, सुतारवाडी आणि इथला या भाग, हा जो कलमटकडचा जो भाग आहे त्यांना एकदम जोडणारा जवळचा पूल, म्हणजे ह्या पूल झाल्यामुळं जवळचा मार्ग होणार आहे. म्हणजे थोडक्यात हा रस्ता बायपास म्हणून उपयोगात येणार आहे.